नमस्कार मंडळी, तारीणी ही नवी मालिका झी मराठीवर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेमध्ये अभिनेत्री शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि स्वराज नागरगोजे असे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तारीणी ही मालिका तारीणी बेलसरे या पोलीस इन्स्पेक्टरच्या भोवती फिरणारी कथा या मालिकेत पाहायला मिळणार आहे. नुकताच या मालिकेच्या कथेसंदर्भात एक मोठा खुलासा झाला आहे. तर या मालिकेची नेमकी कथा कशी आहे हे जाणून घेऊया. मुंबईत राहणारी तारीणी बेलसेकर, तारिणीची आई पोलीस खात्यात हेड कॉन्स्टेबल होती. अत्यंत प्रामाणिक होती, पण तिच्यावर लाच घेण्याचे आरोप केले आणि भीतीपोटी तिने आत्महत्या केली. यावेळी तारिणीच्या वडिलांनी तेव्हा मुलीच्या भविष्याचा विचार करत दुसरं लग्न केलं. तारिणीची सावत्राई मात्र घरात येता क्षणी हेड कॉन्स्टेबलचा विषय अजिबात माझ्यासमोर आणायचा नाही असं नेहमीच सगळ्यांना बजावताना दिसते. पण आपली आई चुकीची कधीच वागू शकत नाही असा मात्र ठाम विश्वास तारिणीला होता. म्हणूनच आपल्या आईचं सत्य आणि खऱ्या गुन्हेगाराला सगळ्या जगासमोर आणायचं असं म्हणूनच ती पोलिसात भरती झाली होती. तिच्यासोबत केदार नावाचा आणखी एक मुलगा आहे ज्याचा निशाणा कधीच चुकत नाही. या मालिकेत तारीणी तिच्या आईच्या गुन्हेगारांचा शोध घेते, तसा केदार त्याला आणि त्याच्या आईला सोडून गेलेल्या वडिलांचा शोध घेत आहे. हे दोघेही एकमेकांना आधार म्हणून या मालिकेत पाहायला मिळणार आहे. केदारच्या मनात तारिणीविषयी प्रेमाची भावना आहे, परंतु तो तिला आजवर सांगू शकला नाही. हा शोध सुरू असताना मीडिया टायकून खांडेकरांच्या घरात तारीणी आणि केदार राहू लागतात. नेमकं काय असं घडलं असेल की त्यांना खांडेकरांच्या घरात जावं लागतं? खांडेकरांच्या घरात तारिणीच्या आईच्या गुन्हेगारांचे धागेदोरे सापडणार का, ज्यामुळे तारीणी आणि केदारमध्ये दुरावा येईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या मालिकेत पाहायला मिळतील. त्यामुळे पाहायला विसरू नका तारीणी ही मालिका येत्या अकरा ऑगस्टपासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता फक्त तुमच्या झी मराठीवर. या मालिकेचं दिग्दर्शन भिवराम मोरेने केलंय, तर प्रल्हाद कुडतरकर यांनी या मालिकेचे लेखन केलंय, तर संवाद लेखन पूर्णानंद वाडेकर यांनी केलंय, तर शर्मिष्ठा राऊत आणि तिचे पती तेजस देसाई यांनी या मालिकेची निर्मिती केली.